हा कार्यक्रम आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये लाखनगाव या ठिकाणी ज्यांनी नियोजन केले ते लाखनगावचे सरपंच कानसकर, येथील ग्रामस्थ, पूर्व पश्चिम पट्ट्यातून आलेले सर्व सहकारी. खरं जर पाहिलं तर धरण होऊन 40 ते 45 वर्षे झाले, परंतु आजही आपला धरणग्रस्त अडचणीत आहे आणि हा कुठपर्यंत राहणार आणि हा विचार करून आज तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अधिकारी पदाधिकारी यांचं देखील ग्रामस्थांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. आपण या कार्यक्रमाची उभारणी धरली आणि हा कार्यक्रम आज याच ठिकाणी पार पडत असताना बरेचसे शेतकरी आले आहेत, परंतु हा कार्यक्रमातून काहीतरी नियोजन निघालं पाहिजे, आमच्या समस्या सुटल्या पाहिजे. जे काय आम्ही समस्या तुमच्यापाशी मांडण्याचा प्रयत्न करतो याचा लाभ आम्हाला भेटला पाहिजे. कारण आज जवळजवळ 40, मी मगाशीच बोललो की 40 वर्ष झाली, 45 वर्ष झाली, कुठपर्यंत आम्ही थांबायचं ना हो?
अर्ज करायचे.
हो, अर्ज केलेले आहेत ना आम्ही, अर्ज केलेत, पण तिथपर्यंत जायला आम्हाला आतापर्यंत रस्ता नाही. आम्ही पाऊलवाटेने जातोय. 2021 पासून आम्ही तहसीलला जातोय, हेलपाटे घालतोय, येतोय, सगळं पाणी वगैरे झालंय, पण अद्याप आम्हाला त्याच्यावर निर्णय लागलेला नाही. त्याची ही कागदपत्र आहेत.
नवीन रस्ता आहे का 143 मध्ये टाकलेला आहे?
143 मध्येच आहे.
143 मध्ये दाखवलं.
ओके.
किती आहेत असे मागणे?
कधीचा अर्ज आहे?
एकच आहे का आपला?
नाही नाही, बरेच आहेत ना.
गंगाराम कोकणे.
त्याची हिअरिंग वगैरे झाले का नाही काही?
सर्व सर्व झाले, पण अद्याप आम्हाला रस्ता दिलेला नाही.
सुनावणी घेतली.
तुमची पाहणी करून घ्या ना व्हॉट्सअप.
स्थळ पाणी झाली का?
सर्व झाले, तहसील पाणी झालेली, एवढ्यांची समस्या आहे त्याच्यावर.
बर. मग आता हे तारखा चालू आहे तुम्ही तारखा आहेत का?
हो, तारखा चालू आहे. अहो, त्यांनी आता हे काय त्याच्या तारखाचं हे पण दिलं.
तिसरी पिढी याच्यावर काम करते आणि पुढच्या पिढीने ही जर जमीन गेली औद्योगिक महामार्गामध्ये आम्ही भूमी होणार आहेत, तर आमच्या पुढच्या पिढीने काय करावं? तर आम्हाला याच्यातून हे औद्योगिक महामार्गातून वगळावं, आमच्या जमिनी सेफ ठेवाव्यात अशी आमची विनंती.
प्रांतांचा आदेश आहे. मी शासनाला पैसे भरलेत भूखंडाचे इथले, त्यासोबत चलन आहे माझ्याकडं पैसे भरले ते महाराष्ट्र बँकेमध्ये घोडेगावला.
चालेल, मला करा सांगा.
माझ्याकडं भूखंडाचे पेपर आहेत 4 वर्षापूर्वीची, तेव्हा मागणी करतोय, अजून भूखंड नावे दिलेलं नाही.
तहसीलदार साहेब, यांना ते भूखंडाचे पैसे काहीतरी माफ झालेत ना, त्या संदर्भात मार्गदर्शन करा. आणि
नाही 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 नाही. भूखंडाचा प्रस्ताव दिलेला आहे त्यांनी.
हे बघा, हे चलन भरले मी पैशाचं.
नाही नाही, त्याचा प्रस्ताव दाखल केल्याचा आहे का आपल्याकडे? पूच आहे का त्याची?
कशाची?
प्रस्ताव दाखल केल्याची.
हे काय, ही पोच आहे माझ्याकडं. हा प्रांतांचा आदेश आहे ओरिजिनल.
काय मंजूर झालं का?
हो.
मग मंजूर झालाय तर मग त्याला ताबा का नाही दिला?
हे तलाठी भाऊ साहेब विचारलं होतं मी, ते म्हणले इथं ऑनलाईन सातबारे नाहीत, त्याच्यामुळे हे कारण माझ्या हाताखाली येतच नाही.
हा.
अजून आमचा एक प्रश्न आहे का मोजणी हद्द कायम करणे, हा एक आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या ज्या पुनर्वसन धरणग्रस्तांचं पुनर्वसन झालेले आहे, काठापूर असं, लाखनगाव असं, सर्व गावामध्ये, देवगाव असेल, ज्या गावामध्ये त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांची मोजणी आणि हद्दी कायम करणे हा महत्वाचा मुद्दा आहे आमचा. कारण हा
मगाशी मी जो मुद्दा मांडला ना, फाळणी बारा करणे, फाळणी बारा करणे, त्याच्यातच त्याची प्रत, नकाशा बिकाशा सगळं येते आणि ते आता शासनच पैसे भरते.
हा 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 हा
आता प्रायोगिक तत्वावर आपण कळंबे गावठाणचे 62 प्रस्ताव दिलेले आहेत.
अच्छा.
ते झाले का प्रत्येक गावठाणामध्ये तुम्हाला असंच प्रत्येक गावठाणाचे प्रस्ताव तयार करायचे, मंजूर करून घ्यायचे.
हा, अजून
फाळणी बारा झाल्यानंतर सगळ्याच लोकांचे बहुतेक प्रश्न मार्गी लागते. मग पूर्वेकडून दिले का दक्षिणेकडून दिले का काय दिले?
बरोबर बरोबर.
आमच्या संघ चला हापसा का फक्त सगळे साहेब आहे ना, आमच्या संघ चला, तुम्हाला हापसा दाखवतो फक्त.
जाऊ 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 आता.
तिथं एवढीशी सुद्धा जागा आहे का आम्हाला? पाणी कसं प्यायचं आम्ही पुनर्वसन लगावाल्यांनी?
का आपले पाणी पुरवठा योजना चालू नाही का?
पाणी आहे का? सकाळचं गाडी भरली, आता विहिरीत पाणीच येत नाही आम्हाला.
किती पाईपलाईन करून दिलं.
सेपरेट एअर पाहिजे,
लाईटी नाही का?
रस्ता नाही, एअर नाही, काहीच नाही. सेपरेट आम्हाला एअर पाहिजे.
कसं इथं लहान लहान पोरं फिरत आहेत.
लाईटचा काय विषय? लाईटचा काय?
लाईटी आम्हाला अजिबात नाही. जवळजवळ आता 6 महिने वर्ष झाले आमच्या पुनर्वसन मध्ये लाईटी नाही.
वर लाईट नाही.
स्थिती अशी आहे, ग्रामपंचायतला आता सध्या सरपंच आणि हे नसल्यामुळे प्रशासन आणि
किती वेळ झाला सरपंच नाही? 12 महिने झाले लाईटी नाही.
आणि हे
तुम्ही आता काय सांगता सरपंच नाही?
त्याच्यामुळे ते त्यांना 3-3 वेळा सांगून सुद्धा ते ऐकतीच नाही. 3 वेळा सांगितले त्यांना फोन करून.
ते दखलच घेते नाही.
सरपंचाचा काय घेणं नाही लाईटीचं. जरा हे अर्ज हो का अर्ज आमचं.
ग्रामसेवक आहेत, यांना लाईटीचा प्रॉब्लेम आहे इथं त्यांना.
ग्रामसेवक साहेब बोलायचे आता.
लाईट तर लावलेले आहेत आपण.
नाही नाही, ते बल्ब नाही ना, बल्ब दिले का?
बल गेले असेल तर तुम्ही आले का आमच्याकडे मागायला? बल गेले असेल तर आम्ही लगेच पाठवतो. आणि तुम्ही म्हणता पाणी नाही, आपल्या पुनर्वसन मध्ये आपले पाणी आहे, पाणी 24 तास चालू आहे.
हळू ऐका,
विषय नाहीये, पण मग त्यांनी आमची दखल घ्यायची ना.
हे बघा आता 2 मिनिटं ऐका. पाण्याच्या बाबतीत आणि लाईटचे बल्ब आहेत ना, ही जबाबदारी तुमची आहे.
हो, ते तर आहेच ना माझी जबाबदारी.
कारण आम्ही घरपट्टी भरतो म्हणल्यानंतर तुम्हाला ते त्यांना सुविधा द्यावं.
पुनर्वसनची एकही घरपट्टी अजून आलेली नाही.
मागच्या वेळेला या दादांनी स्वतः फोन करून सांगितलं होतं पुनर्वसनला लाईट
बरेच लोक थकबाकी आहे. मामा, पुनर्वसनची थकबाकी किती आहे सांगा. सगळेच थकबाकी आहे ना? दोन दोन लोक सोडली तर दोन लोकांनी भरले, बाकी कोणीच भरलेले नाही घरपट्टी. हा, घरपट्टीच भरत नाही तर आपण बिल आणणार कुठून?
घरपट्टी
पाणी बिल भरणार कुठून? अहो, कोणीच नाही भरले. सगळे 10 लाख रुपये डिमांड आहे, 1.5 लाख रुपये वसूल आहे.
नाही नाही नाही, फक्त पुनर्वसनचं सांगा मला, बाकीचं नाही.
पुनर्वसन 37 लोकांच्या मिळकती आहे,
ऐका ना,
हा,
त्याच्यातून दोनच भरले, दोन लोकांनीच घरपट्ट्या भरल्या.
दोन ऐका जरा, ठीक आहे.
मी काय म्हणतो,
मी काय म्हणतो, घरपट्टी भरू नाही तर नाही भरू,
नाही नाही, तरी लावतो ना आपण लाईट.
त्यांना दिवे लावून द्या. आणि ते पाण्याचा काय प्रश्न आहे तो आता जाताना आपण पाहिजे.
हो हो, पाणी चालूच आहे साहेब, पाणी चालूच आहे.
मला ग्रामपंचायत द्यायची, तुमची 350 लोकसंख्या बस बस भरण माझा अंदाज आहे. तुम्ही तुमचं स्वतंत्र घ्या आणि स्वतंत्र हे करा.
हा हा, चालतंय चालतंय.
तुम्ही मला तो ठराव करून द्या लवकर, द्या ठराव करून
नाही, ग्रामपंचायत.
ठराव वेगळा दिलाय ना आपण अगोदरचा.
द्या. द्या.
हा.
ठराव घ्या. महसूल गाव बहुतेक महसूल गावचं झालेलं असेल.
आपण तसं प्रस्ताव पण दिले साहेब.
महसूल गाव झाले का हे?
नाही, अजून नाही झाले.
हे पुनर्वसन गावठाण केले ना आपण सगळी गावठाण महसूलची.
महसूल झालंच नाही. तलाठी भाऊसाहेबाला विचारा बघा, नाही म्हणतो.
महसूल नाही झालं काही?
नाही.
एवढ्या आडी अडचणीतून
आम्हाला रस्ता नाही, काय नाही. आम्ही राहतो इथं पुनर्वसन मध्ये.
इथून नापशापासून किती लांब आहे?
5-10 मिनिटाचा इथं आहे आपण देवळाच्या मंदिराच्या तिथं.
तुम्हाला ग्रामपंचायतीचं पाणी येत नाही का?
नाही, नाही येत.
आम्हाला ग्रामपंचायत पाणी विहिरीत पाणीच राहत
आम्हाला ग्रामपंचायत पुनर्वसांची येर आहे ना, त्याचं पाणी आहे आम्हाला. गावातल्या ग्रामपंचायतलं पाणी नाही.
पाणी किती वेळ येतं ग्रामपंचायत?
तासभर.
अर्धा तास सुद्धा पाणी राहत नाही विहिरीत.
आणि येर गाळाने गाडून गेलेली आहे पूर्ण.
येर पूर्ण गाळाने गाडली, अर्धा तास सुद्धा पाणी नाही.
मडके आणून बसवित्यात.
मग इतर वापरासाठी पाणी कुठून नेतात?
आम्ही पाईपलाईन नदीच्या लोकांच्या गेल्यात ना, त्याला पाईपलाईन केल्यात, ते असलं पाणी तर आलं, नसलं तर राहिलं. मग इथून नेतात वापस. हा, वापरायला नेतात.
प्यायला हे पाणी वापरतात काही लोक.
प्यायला नेत्यात, वापरायला नेत्यात.
हे प्यायला पाणी जर असले तर एवढ्या अडचणीतून बायांनी यायचं कसं काय? हा? इथं दुर्गंधी किती आहे, मच्छर.
पुनर्वसन हप्त्याचं पाणी पिते
पाणी वापरता का?
हो, वापरतो. मग आता विलाज नाही आम्हाला.
विलाजच नाही ना, प्यायला पाणीच नाही लोकांना.
दुसरीकडे पाणीच नाही.
मग याची तक्रार तुम्ही ग्रामपंचायतीकडे केली?
आता किती वेळा केली? ज्याच्या हाताखाली लोक आहे त्यांना 10 बाऱ्या सांगतोय, ती काय दखलच घेते नाही.
दुर्लक्ष करतात.
ग्रामपंचायत आमच्याकडे पुनर्वसन मध्ये लक्ष देते नाही.
पुनर्वसनकडं.
आता तुमच्या गावामध्ये कॅम्प होता, त्या कॅम्प मध्ये काही अधिकारी आले होते, त्यांना सांगितलं का या गोष्टी?
मग सगळं सांगून झाले, सगळ्या लोकांना सांगून झाले.
त्यांचं प्रत्युत्तर काय आलं?
त्यांचं काय करून देऊ म्हणतात, पण देती नाही.
करून देऊ म्हणतात.
हा, देती नाही. फक्त करू करू आले, पाईपलाईन नवीन करायची असं बोलतात, पण करती नाही.
तुम्ही त्यांच्या मागे जर पाठपुरावा केला तर 100% करून देतील ते.
काय आता पाठपुरावा आता सांगितलंय ना त्यांना.
सर नमस्ते.
नमस्कार.
आपला परिचय सांगा पूर्ण.
परिचय मी सोपान गणपत भारमल, राहणार फुलवडे. पुनर्वसन झालेले आहे आमच्या या ठिकाणी आणि ते जमीन भेटलेली आहे, परंतु इथे अतिक्रम केलेले आहे.
पुनर्वसन मध्ये जमीन किती, कोणत्या साली भेटली?
2000 साली भेटलेली आहे.
मग तुम्ही आतापर्यंत काय वहिवाट केली नाही का?
वहिवाट केलेले आम्ही आता कामानिमित्त बाहेर सर्व्हिसमुळे असल्यामुळे ते राहिलेले, पण पुन्हा आल्यानंतर तिथे अतिक्रम झालेला आहे.
नाव कोणचं नाव तर तुमचंच आहे ना?
नावावर आमच्या आहे, आमच्या आजोबांच्या आणि वडिलांच्या नावावर आहे जमीन आमची.
कोणी केलं अतिक्रमण?
नामदेव कुशाबा पोखरकर, खडकी पिंपळगाव.
किती क्षेत्र किती येते?
3 एकर आहे.
3 एकर वरती अतिक्रमण झाले.
3 एकर वरती अतिक्रमण केलेलं आहे.
आता ज्या अधिकारी आले होते, पुनर्वसनवाल्यांचा कॅम्प होते, या कॅम्प मध्ये तुम्ही अर्ज दिला का त्यांच्याकडून वगैरे घेतली?
हो. हो. हो, पोच वगैरे अर्ज वगैरे दिलेले आहेत. आमची जमीन आमच्या ताब्यात मिळावी म्हणून.
तुमच्या लक्षात कधी आलं?
आम्ही ज्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेलो असतो आमच्या एक क्षेत्रावरती, त्यावेळेस अतिक्रम झालेला आहे तिथे.
सातबारा तुमच्या नावावरती निघतोय?
हो, सातबारा आमच्या नावावर आहे.
कोर्टात केस वगैरे काही?
कोर्टात वगैरे केस काही नाही केलेली अजून.
मग आता हे अधिकारी आले ते त्यांना तुम्ही अर्ज देऊन त्यांनी काय त्यांच्याकडून प्रतिक्रिया काय?
त्यांच्याकडून प्रतिक्रिया आली की तुमची जमीन तुमच्या ताब्यात मिळवून देऊ आम्ही.
असे विश्वासनिशी बोलले?
बोलले, हो. हो.
लेखी घेतलं तसं?
हो, लेखी घेतलेले.
पोच घेतली?
पोच घेतलेले.
धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.